सोलापूर ते अक्कलकोट जाणाऱ्या महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौक येथे वाहतूक सिग्नल बसवावा अशी मागणी नागरिकांनी केली होती. त्याची दखल घेऊन महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते सिग्नलचे उद्घाटन करण्यात आले. सोलापूर ते अक्कलकोट राष्ट्रीय महामार्ग बनवताना गांधीनगर लक्ष्मी मंदिर येथे बोगदा करणे गरजेचे होते. ते न केल्याने महालक्ष्मी चौकात अपघाताची मालिका सुरू झाली. म्हणून महालक्ष्मी चौक येथे सिग्नल बसवावा या मागणीसाठी विविध प्रकारची तीव्र आंदोलने करण्यात आली. त्याची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग सोलापूर विभाग यांच्या सूचनेनुसार महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त उपायुक्त मोरे, वाहतूक पोलीस कर्मचारी व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विद्युत बटन दाबून सिग्नल सुरू करण्यात आला.
गुरु साहेब उभा राहा.
यावेळी अक्कलकोट रोडवरील श्री महालक्ष्मी चौक येथे विद्युत सिग्नल उद्घाटन करण्यात आले. सदर प्रसंगी सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मोरे आणि वाहतूक पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
ಇವತ್ತು ನಾನು
आज सोलापूर शहर भागामध्ये सोलापूरकडून अक्कलकोटकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर महालक्ष्मी मंदिरच्या परिसरामध्ये वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून या भागातील नागरिकांची व तसेच राष्ट्रीय महामार्गाकडून सिग्नल बसवण्याबाबत महापालिकेला मागणी आली होती. त्या मागणीचा विचार करून आज महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सिग्नल आज कार्यान्वित करण्यात आलेला आहे, जेणेकरून या सिग्नलच्यामुळे इथल्या वाहतुकीवर नियंत्रण राहू शकेल आणि या भागातल्या नागरिकांना रस्ता सुरक्षित दृष्टिकोनातून रस्ता ओलांडण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर या बाबतीत आज महापालिकेनं अत्यंत जलद गतीनं हा सिग्नल कार्यान्वित केलेला आहे आणि आपण या बाबतीत शहर वाहतूक शाखेला ही ती बाब निदर्शनास आणून दिलेली आहे की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी त्यांचा पोलीस अधिकारी कर्मचारी इथं नेमणूक करून हे सिग्नल व्यवस्थित दिवसभर कार्यान्वित राहील याची दक्षता घेण्यात यावी. आज या सिग्नलचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री निखिल मोरे साहेब व या भागातील एक सामाजिक कार्यकर्ते कारमपुरी महाराज व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या समवेत केलेलं आहे आणि आज या सिग्नलची सुरुवात झालेली आहे.